गोरगरीब पानटपरी चालकांची विजयाकडून होते लूट. पानटपऱ्यातून महिन्याला मिळतात 2 लाख रुपये. गांधीनगर पोलीस ठाण्याचा कारभारावर प्रश्नचिन्ह. कोल्हापूर जिल्ह्यातील करवीर तालुक्यातील गांधीनगर ही पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी कपड्यासह इलेक्ट्रॉनिक वस्तू आणि विविध वस्तूंची सर्वात मोठी बाजारपेठ आहे. या बाजारपेठेमध्ये 1,500 ते 2,000 दुकाने असून या दुकानावर अवलंबून असणारे अनेक व्यवसाय आहेत. प्रवासासाठी रेल्वेची सोय असल्याने दररोज जवळपास 25 ते 30 हजार लोकांची वर्दळ सुरू असते. खरेदी विक्रीच्या कारणासाठी मोठा व्यापारी वर्गही नियमित येत असतो. एवढा सगळा व्यवसायाचा पसारा म्हटल्यानंतर अवैध व्यवसायांची रेलचेल सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे. गेल्या 4-6 महिन्यांपूर्वी नारायणगाव पोलीस ठाण्यातून बदली होऊन मूळचे सांगलीचे रहिवासी असलेले सहाय्यक पोलीस निरीक्षक अर्जुन घोडे पाटील यांनी कार्यभार स्वीकारला. प्रभारी पोलीस अधिकारी अर्जुन घोडे पाटील यांनी सुरुवातीचे 3-4 महिने सर्वसमावेशक कामगिरी केली. त्यानंतर मात्र हळूहळू परिस्थिती बदलली. गांधीनगर हे गुटख्याचे माहेरघर असल्यासारखे आहे. दररोज या ठिकाणी लाखो रुपयांची उलाढाल होत असते. गुटखा विक्री आणि साठवण्यासाठी महाराष्ट्रात बंदी कायदा आहे. या कायद्याचं अस्तित्व असताना सुद्धा कायदेशीर काम करण्याचे वचन घेतलेल्या अधिकाऱ्याने याकडे दुर्लक्ष केले. विजया नावाचा एक गुटखा किंग नेहमी पोलीस ठाण्यामध्ये पडून असतो. गुटख्यातील अवैध रक्कम गोळा करणे आणि त्याची विल्हेवाट लावणे हा याचा मुख्य व्यवसाय आहे. त्याचबरोबर सिंधी समाजातील पोलीस ठाण्यात आलेल्या तक्रारदारांशी संपर्क साधून सेटलमेंट करण्याची मुख्य जबाबदारी हा पार पाडत असतो. सहाय्यक पोलीस निरीक्षक अर्जुन घोडे पाटील यांची गांधीनगरमध्ये वर्णी लागताच या गुटखा किंग विजयाचे तेवर काही औरच वाढले. या अधिकाऱ्यांची सर्व कामे तो करू लागला. साहेबांना पाणी पुरवण्यापासून ज्या ज्या गोष्टींची आवश्यकता आहे त्या सर्व गोष्टी खात्रीने आणि विश्वासाने तो पुरवत असे. पोलिसांच्या गाडीमधून फिरणे, डीबी रूममध्ये पडून असणे यामुळे तो अधिकाऱ्यांच्या गळ्यातील ताईत असल्याचे संपूर्ण गांधीनगरला समजले आणि त्याच्याकडे सेटलमेंटची कामे येऊ लागली.
चल, उडत गेली उडत. आता काढ बघा गाडी. चल, उडत गेली उडत. आता काढ बघा गाडी. चल, उडत गेली उडत. आता काढ बघा गाडी. चल, उडत गेली उडत. आता काढ बघा गाडी.
एक महिन्यापूर्वी जिल्हा पोलीस प्रमुखांची गांधीनगर पोलीस ठाण्याची तपासणी होती. रात्रभर थांबून पोलीस ठाण्याच्या परिसरातील पडझड स्वच्छता करणे, ग्रीन कापड लावणे या जबाबदाऱ्या त्यानं प्रामाणिकपणे पार पाडल्या. गांधीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये गांधीनगर, वळीवडे, चिंचवड, गोडमुडशिंगी, उचगाव, सरनोबतवाडी, वसगडे ही गावे येत असून या गावामधून जवळपास 2000हून अधिक पानटपऱ्या आहेत. या ठिकाणी राजरोस राज्य सरकारने प्रतिबंध केलेला गुटखा विकला जातो. त्या मोबदल्यात प्रत्येक पानटपरीकडून प्रति महिना 500 रुपये देणगी स्वीकारली जाते. म्हणजे महिन्याला 2 लाख रुपये आले म्हटले तर वावगे ठरणार नाही. यातून काही गरीब पानटपऱ्यांवर दया दाखवली जाते. मग त्याची विभागणी होऊ लागते. त्यातील काही वाटा पेनामध्ये घट्ट बसल्याने पांढरा कागद निळा होतच नाही, मग तो पांढराच राहतो.